हे आपल्या रक्तातनं आलेलं आहे, हे आपल्या रक्तातनंच आलेलं आहे.
अगदी आपण कंटिन्युएशन आहोत त्या सगळ्याचं.
होय होय.
तर या मोहून टाकणार आहेत. आपण त्यांच्याकडे जेव्हा बघतो तेव्हा आपण असा अचंबित होतो की हे काय केलंय, आणि आपण मोहित पण होतो.
ॲब्सोल्युटली.
आपण आनंदाने आता आपण डिस्कस करतोय म्हणजे आपण काय करतोय
प्रत्येक गोपीबरोबर श्रीकृष्ण होता आणि प्रत्येक गोपीला वाटायला लागलं की हा माझ्याबरोबरच आहे बरं का, माझ्याबरोबरच आहे.
माझ्याबरोबरच
आणि हा अहंकार जेव्हा यायचा, ज्या पॉइंटला यायचा त्या पॉइंटला तो गायब व्हायचा.
की गौतम बुद्ध यांच्याकडे शांतीचं प्रतीक म्हणून पाहिलं, त्यांच्या चेहऱ्यावरनं शांती ओसंडून व्हायची.
होय होय, बरोबर.
जो कोणी त्यांच्या दर्शनास येईल किंवा त्यांच्या सम्मुख येईल तो नॅचरलीच असा स्थिर होत जायचा, कारण he was a epitome of peace.
होय, हे लिहिलंय अरे.
ही लीलाच आहे ना, ही एक्स्ट्रीम लीला आहे.
होय.
<laughs>
तर नाही, या सगळ्या किस्स्यांवरनं शिकणार काय रे की आपण कसं वागलं पाहिजे आयुष्यात किंवा आपला विचार कसा पाहिजे.
ही कीर्ती ही दोघांकडेही आहे, म्हणजे रामाकडे पण आहे आणि कृष्णाकडे पण आहे.
ॲब्सोल्युटली
त्यामुळे रामाची कीर्ती अजूनही आहे, कृष्णाची अजूनही आहे.
ॲब्सोल्युटली. एक क्लिअर करायला पाहिजे की this is not some form of hypnotism.
5500 वर्षांपूर्वी त्या अवताराने जे केलंय त्याचं आपण ह्या पॉडकास्टच्या माध्यमातून आत्ता डिस्कशन करतोय.
ॲब्सोल्युटली, होय,
आपण मोहित नाही झालेलो, ऑफकोर्स झालोय.
ऑफकोर्स. आनो भद्राः क्रतवो यन्तु विश्वतः.
रामकृष्ण परमहंसांच्या आयुष्यात swamivivekananda नी गोपिकांबद्दल एक व्याख्यान दिलं होतं, ज्याच्यात गोपिकांचा भगवान श्रीकृष्णाबद्दलचा भाव असा ते हा तिकडं झालेला विषय फॉरेनमध्ये.
बरं, इंटरेस्टिंग.
आणि त्याच्यात त्यांनी हे असंच सांगितलं होतं की त्यांचा भक्तिभाव जो आहे तो किती उच्च दर्जाचा आहे. म्हणजे आपण त्याच्याकडे जे रासलीला या दृष्टीने बघतो की डेफिनेटली आता आपण जसं म्हणतो की वात्सल्य भाव आहे, बाळकृष्ण आहे, बाळ राम आहे, की मी आई आहे आणि तो माझा लेकरू आहे, हा एक भाव आहे, हा भक्तीचा पण एक मार्ग आहे, प्रकार आहे. तुम्ही त्याच्याकडे आपला पती म्हणून बघता, शृंगारिक भाव आहे. मग त्याच्यात तुम्ही राधा आहे आणि किंवा तुम्ही gopika आहे आणि तो श्रीकृष्ण आहे, तो हा भाव आहे.
होय होय होय.
सो डेफिनेटली त्या कदाचित त्याच्याकडे पूर्ण अवतार आणि आपला पती म्हणूनही बघत असतील, पण तो इतका अत्युच्च आणि उत्कट भाव आहे. आणि तुझे आत्ता वर्णन केलंस की एकविध भाव म्हणजे शब्द ऐकला, उच्चार ऐकला आणि त्या गेल्या.
गेलं.
तर रामकृष्ण परमहंसांचं पण असंच व्हायचं. त्यांना असा रँडमली एखादा शब्द आहे तो त्यांना ऐकला कुठे की ते भावसमाधीत जायचे. ते जर उभे असतील, त्यांचा एक फोटो आहे आपल्या श्रोत्यांनी गुगलवर बघावा, असा मुद्रा केलेली, एक हात वर आहे आणि एक हात असा आहे, असं आहे, असे, हां असं आपण जे पीस साईन करतो ना, पीस किंवा विक्टरी, तशा पद्धतीचं ते अंगठा आणि दोन बोटं वर आहेत, खालचा हात असा मध्ये आहे आणि ते उभे आहेत आणि हसतायत आणि डोळे मिटलेले आहेत आणि बाकी सगळे त्यांचे जे भक्त आहेत ते तिथे असे अचंबित होऊन बघतायत.
हो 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 हो. असं का काहीतरी. हो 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 हो. होय होय. हम्म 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 हम्म.
तर ह्या प्रसंगात काहीतरी शब्द त्यांनी ऐकला आणि त्यांची उभ्या उभ्या समाधी लागली, असं व्हायचं त्यांचं.
अरे बाप.
तर हे तोच प्रकार आहे. म्हणजे या गोपिकांची सुद्धा जी लेवल आहे ती कदाचित अशीच होती.
हम्म हम्म हम्म. होय होय होय.
किती इंटरेस्टिंग आहे. स्वामीजी पण असंच म्हणतात. स्वामीजी असं म्हणतात की गोपिकांचा जो भाव आणि भक्ती आहे ती अतुलनीय आहे, म्हणजे ती नॉन कम्पेरेबल आहे.
हम्म.
म्हणजे आजपर्यंत नवविधा भक्तीचे अनेक उदाहरण आहे, पण गोपिकांनी श्रीकृष्णाप्रती जी भक्तिभावाने केलेलं आचरण आहे ते इनकम्पेरेबल आहे.
होय. ॲब्सोल्युटली.
म्हणजे त्याचं.
होय.
आणि गंमत अशी आहे की आपण इथे शब्द वापरला रासलीला, तर ह्या ज्या 16 कला आहेत, तर थोडंसं कलांकडे परत आलं तर पाचवी कला आहे जिचं नावच लीला आहे आणि मग हिला लीला आनंद असंही म्हणतात.
हम्म हम्म हम्म. बर
तर ही कला ज्या व्यक्तीमध्ये असेल ना, तर आपल्या जीवनातल्या सगळ्याच घटना या मोहक आणि रोचक आणि आनंदी करण्याचं त्याच्या अंगी सामर्थ्य असतं, अशी ही कला आहे.
बर.
आणि श्रीकृष्णांच्या बाबतीत जर बघितलं आपण तर म्हणजे त्यांचं मुळी नावच लीलाधर आहे आणि म्हणजे त्यांच्या बाललीला असोत, यशोदेला त्यांनी जे मुखात ब्रह्मांड दाखवलं,
बरोबर बरोबर. हो हो, ते विश्वरूपच आहे.
हां एक्झॅक्टली, त्या दुष्ट राक्षसांचा संहार केला, वध केला बालक असताना.
विश्वरूप दर्शनच आहे. हो.
यमुने जेव्हा वसुदेव त्यांना घेऊन जात होते, त्यांचे पाय लागले आणि यमुना जी दुथडी भरून वाहत होती दुभंगली.
होय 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 होय. दुभंगली ती.
आणि तू इमॅजिन कर, रात्रीचा प्रसंग आहे, भयानक पाऊस पडतोय, काळोख आहे आणि आपण पाण्यापाशी जर रात्री गेलो तर किती भीती वाटते, विजा कडाडतायत, धोधो पाऊस आहे, त्यात हे टोपलीत त्याला घेऊन चाललेत आणि त्याचे पाय लागतायत.
होय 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 होय. भीती वाटते आणि विजा कडाडतात. होय
मग नंतर शेषनाग आला आणि फणा त्यांनी धरला वरती.
होय होय.
आणि ह्या रासलीला, द्वारकेचं राज्य, 16,100 स्त्रियांशी लग्न, या सगळ्या लीलाच आहेत. आणि आपण जो आत्ता बोललो मुद्दा,
हे आपल्या रक्तातनंच आलेलं आहे.
अगदी आपण कंटिन्युएशन आहोत त्या सगळ्याचं.
होय होय. आणि आहे म्हणजे संपूर्ण भारतवर्षाला.
Very true.
आता तू थायलंडमध्ये जा, इंडोनेशियामध्ये जा.
Bali, Java, Sumatra, Singapore, Malaysia
होय, बाली. होय होय. तिथेही आहेच. आणि ते पण कौतुकाने करतात रे ते, म्हणजे असं कुठेही कोणाला.
आपल्याहून जास्त कौतुकाने करतात मला वाटतं.
हो, असंही म्हणायला हरकत नाही. होय.
आपले अर्धे विरोधाने करतात. आणि
हो हो हो. <chuckles>
याला जोडून एक मी एक दोन त्याच्या कलांबद्दलही सांगतो की एक त्याची तिसरी कला आहे, नाव आहे कीर्ती.
हम्म. हम्म. बर.
तर आपण यशकीर्ती जे म्हणतो त्यातली कीर्ती, तर म्हणजे ज्याचा मानसन्मान यश कीर्ती ही चारही दिशांना पसरलेली आहे अशा व्यक्तीला ही कला अवगत असते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि श्रीकृष्णांबद्दल त्यांच्या कीर्तीबद्दल आपण काय सांगावं, म्हणजे आत्ता जस्ट आपण म्हणलो more than thousands of years have passed आणि आपण इथे बसून आज हा विषय बोलतोय श्रीकृष्णांचा.
होय.
आणि बाहेर सुद्धा म्हणजे इस्कॉन थ्रू असू देत किंवा इन जनरल सुद्धा रामकृष्ण मठ, ज्या भक्तिभावनेने श्रीकृष्णाची पूजा जगभरात केली जाते ही त्यांची कीर्ती आहे.
हम्म. रामकृष्ण हे आहे. हो. हम्म. होय.
आणि ही आत्ता आहे, पण ते हयात असतानाही अवतार त्यांचा चालू असतानाही ती प्रचंड होती.
ते हे होतं. हो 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 हो.
आणि म्हणजे हां ती ग्रोईंग आहे, हां ती ग्रोईंग आहे.
आणि ते संपत नाही रे, म्हणजे ते फ्युल कुठून येतं माहीत नाही, पण ते संपत नाही.
आणि ही कीर्ती ही दोघांकडेही आहे, म्हणजे रामाकडे पण आहे आणि कृष्णाकडे पण आहे.
ॲब्सोल्युटली.
त्यामुळे रामाची कीर्ती अजूनही आहे, कृष्णाची अजूनही आहे.
ॲब्सोल्युटली.
खरंच म्हणजे अजून काय म्हणणार आपण ह्याच्याबद्दल, अमेझिंग आहे.
ते रासलीला चालू असताना एक पॉइंट आला म्हणे की म्हणजे प्रत्येक गोपीबरोबर श्रीकृष्ण होता
हम्म हम्म हां हो हो
आणि प्रत्येक गोपीला वाटायला लागलं की हा माझ्याबरोबरच आहे बरं का, माझ्याबरोबरच आहे.
माझ्याबरोबरच. हां
आणि हा अहंकार जेव्हा यायचा, ज्या पॉइंटला यायचा त्या पॉइंटला तो गायब व्हायचा.
हां <laughs> हो का? <laughs> ही लीलाच आहे ना, ही एक्स्ट्रीम लीला आहे.
हे लिहिलंय अरे. होय.
<laughs>
तर नाही, या सगळ्या किस्स्यांवरनं शिकणार काय रे की आपण कसं वागलं पाहिजे आयुष्यात किंवा आपला विचार कसा पाहिजे.
एक तू आत्ता हे प्रसंगाचं वर्णन केलंस. मी जेव्हा Vrindavan आणि मथुरेला गेलो होतो तर सध्याचं जे Vrindavan आहे तिथं निधिवन नावाची जागा आहे.
बर.
तुला ऐकून माहिती असेल की तिथं govardhanparvat ही आहे आणि ज्या राक्षसांना म्हणे श्रीकृष्णांनी मारलेलं ते सगळे तिथे दगड पडून होऊन अशा मोठ्या मोठ्या शिळा आहेत तिथे, ते सगळे
होय होय. बर बर बर. बर. तो गोवर्धन केवढा आहे, साईजला केवढा आहे?
टेकडी एवढा आहे तो फक्त.
छोटा आहे ना म्हणजे? बर.
मग तो आतापर्यंत तो इरोड झाला असेल असा माझा अंदाज आहे, जेणेकरून आणि तोच गोवर्धन आहे असं त्याला म्हणतात, पण आता तो अगदी सामान्य आहे.
हम्म हम्म हम्म. हम्म. हम्म.
तर इतक्या हजारो वर्षात इरोडही झाला असू शकतो किंवा व्हॉटेवर.
हम्म.
तर थँकफुली त्याच्याभोवती कुंपण आहे आणि तिथे काही कन्स्ट्रक्शन अलाउड नाही, नाहीतर तिथेही तुला बिल्डिंगा टेकड्यांवर पण होतात आता, तर मग ते सेफ गोवर्धन असं काहीतरी करावं लागलं असतं.
<laughs> हो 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 हो.
तर
ॲक्च्युली तू बघशील तर श्रीकृष्णांनी जी क्रांती घडवून आणली ती ती जे तू म्हणलास ना मागे की इंद्राचं जे महत्व होतं यज्ञामध्ये आणि वेदांमध्ये ते त्यांनी कमी केलं.
हो हो हां हां हम्म हो ना, किती ते दृश्य किती चमत्कारिक आहे की मला हो म्हणजे तू हे सांगताना मला असंच इमॅजिनच होत होतं.
होय.
आणि आपण कधी कधी मी लहानपणी ते कार्टून बघायचो ना, त्याच्यात पण तो प्रसंग येतो की हे सगळे हे मोठी मोठी लोक आहेत आणि 8 वर्षाचा श्रीकृष्ण त्यांना सांगतोय की आजपासून ही पूजा बंद करायची आणि ते सगळे ऐकतात.
हो. आणि त्याला लॉजिकल एक्सप्लेनेशन देतोय तो, शास्त्रीय एक्सप्लेनेशन देतोय.
हां हां, किती कोइन्सिडन्स म्हणूयात किंवा इंटरेस्टिंग गोष्ट आहे की चौथी कला आहे, हां, ज्याचं नाव आहे इला.
हां हां हां. इला, बर.
ओके, म्हणजे कीर्तीनंतर इला. आपण आत्ता एक लीला असते आणि एक इला आहे.
हम्म. बर.
तर ही इला म्हणजे काय की आत्ता तुझे म्हणलास की 80-80 वर्षाची लोकं ऐकतायत, जो त्या गावाचा मुखिया आहे तो ऐकतोय, उपमुखिया ऐकतोय. तर ज्याची मोहक आणि सुमधुर वाणी असते, ज्याची वाणी ऐकून समोरचा मोहित होतो, संमोहित होतो आणि ॲक्सेप्ट करतो, त्याच्याकडे ही लीला आहे, म्हणजे त्याच्याकडे ही कला आहे जिचं नावच इला आहे.
कला आहे.
आता इथे बघ की पुराणात असे उल्लेख आहेत आणि असेही उल्लेख आहेत की अत्यंत क्रोधी व्यक्ती आहे ती भगवान श्रीकृष्णांची वाणी ऐकून अशी जादू झाल्यासारखी एकदम शांत झाली.
हम्म. हम्म. बर बर. म्हणजे एक क्लिअर करायला पाहिजे की this is not some form of hypnotism.
नाही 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 नाही, हा दैवी गुण आहे, हिप्नोटिझम नाही आहे.
हां हां. होय. हम्म. हम्म.
त्यांचं ऑराच असा आहे.
बरोबर बरोबर.
म्हणजे जसं आपण म्हणलं की जसं मला जितकं माहिती आहे की गौतम बुद्ध यांच्याकडे शांतीचं प्रतीक म्हणून पाहिलं, त्यांच्या चेहऱ्यावरनं शांती ओसंडून व्हायची.
हम्म. होय होय. बरोबर.
जो कोणी त्यांच्या दर्शनास येईल किंवा त्यांच्या सम्मुख येईल तो नॅचरलीच असा स्थिर होत जायचा, कारण he was a epitome of peace.
हम्म हम्म. होय. म्हणजे जसे एकनाथ महाराज होते, शांती ब्रह्म म्हणतात त्यांना.
म्हणजे ते कधीही त्यांनी ते 108 वेळा थुंकण्याचा जो झाला, हां, पण शांतपणे त्यांनी काउंटर केलं त्याला.
हो, नाथ महाराजांवरती. हो हो हो. खरंच आहे, खरंच आहे.
तर ते जे आहे That is aura.
करेक्ट.
म्हणजे ते हा, तर म्हणजे आता जसं आपण हे बोलतोय की यशोदा मातेकडे या सगळ्या गोपी चिडून जायच्या आधी, कारण शेवटी ही लीला आहे.
बरोबर. हो. हम्म. लिहिलंय. हो.
आणि ते त्या मुवमेंटमध्ये त्या अगदी म्हणजे बाळपणाचं सांगतोय, जेव्हा बाळकृष्ण जाऊन दही चोरायचा, हां, तो बाळगोपाळांना घेऊन तो हंड्या फोडायचा, माखन चोरायचा, मग त्या चिडून जायच्या तावातावानी यशोदेकडे की हा असा करतो तुमचा कान्हा, ऐकत नाही, सारखा त्रास देतो, आम्ही एवढ्या मेहनतीने दही घुसळतो, त्याच्यात हंड्यात भरतो आणि तो कुठून तरी येतो, फोडतो आणि सगळं दही खाऊन टाकतो, तर हे काय तुम्ही त्याला हे करा.
मग तो रांगेत नुकताच चालायला लागला तेव्हाच बोलतोय. हो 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 हो. हम्म. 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 हम्म.
आणि मग त्याच्याकडे पाहिलं की त्या एकदम शांत व्हायचा आणि भावच बदलायचा.
हा. राईट राईट राईट.
आणि असाही प्रसंग आहेत की चिडून शेवटी यशोदेनी श्रीकृष्णाला बांधून ठेवलं.
उखळाला.
हां, तर मग तो एक प्रसंग आहे की ते त्यांनी समूळ उपटले आणि ती अशी मध्ये मध्ये त्याला हे करायची की आता मी तुला शिक्षा देणार, तू फार त्रास देतो माझ्या डोक्याला.
हम्म. होय. हम्म. हम्म.
तेव्हा याच gopika यायच्या, अहो इतकं नका करू त्याला.
हम्म. हो का?
हां, तर हे दिस इज इला.
बर. हम्म.
की त्यांनी एक शब्द उच्चारला आणि तुम्ही स्वतःला विसरलात. This is not hypnotism, this is something दैवी, डिव्हाइन.
आता हे जे आहे इला, याच्याशी त्याचं कनेक्शन आहे की नाही मला ठाऊक नाही, पण वैनयकी कला म्हणून एक कला असते,
हां हां बर.
तर त्याचा हे तोच आहे की तुमच्या शब्दामध्ये एवढं सामर्थ्य येतं की समोरचा ऐकतो म्हणजे ऐकतो, त्याला पटतं म्हणजे थोडक्यात.
पटतं. म्हणजे swamivivekananda असे होते.
तर ही एक्झॅक्टली मी तिथेच येणार होतो.
हां, मला वाटतं त्याच्यात आहे ना ते योगाचं पण सामर्थ्य असतं.
सामर्थ्य आहे. आता पहिलंच वाक्य उच्चारल्यावरती इतका कडाड, एक संपूर्ण हॉल कडाडला.
5 मिनिटं ऐतिहासिक जे झालं, brothers and sisters of America, true.
हो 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 होय
त्याच्या मागे ते मला वाटतं ते उपासनेचं तेज आहे, योगाचं तेज आहे.
आहे आहे होय.
आणि इथं इलेमध्ये श्रीकृष्णांनी ही फक्त मोहून टाकण्यासाठी नाही वापरली ही वाणी, हीच वाणी त्यांनी शांती प्रस्तावातही त्यांनी ह्याच वाणीचा उपयोग केलाय.
हम्म हम्म हम्म
त्याच्यानंतर कर्णाला त्याचं सत्य स्वरूप काय हे समजावतानाही हीच वाणी वापरली, अर्जुनाला भगवद्गीता समजावतानाही हीच वाणी वापरली.
हम्म बर बर बर. I am sure.
आणि त्याच्यानंतर शिशुपाल, कंस असू देत, दुर्योधन असू देत, जरासंध असू देत, ह्यांना त्यांनी केलेल्या चुका जेव्हा ते खडेपणाने सुनावलंय, हां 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 हां, तर तेव्हाही हीच वाणी.
हो हो, त्यांनी लिस्टच काढली ना शिशुपालाची, पूर्ण पापाची लिस्टच काढली त्यांनी. हो
म्हणजे संमोहन म्हणजे मी काहीतरी बोलतोय आणि तू ॲग्री केला असं नाही, बट तो प्रभावच इतका प्रभावशाली आहे की मला जे म्हणायचंय ते तुला पटलंच पाहिजे.
हो हो हो. हम्म. Okay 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 okay, got it. करेक्ट.
आणि आपण अशी उदाहरणं अजून पण पाहिली आहेत बरं का आपल्या शास्त्रांमध्ये.
हम्म
आद्य शंकराचार्य यांनी लहानपणापासूनच वेद सुरू केले.
हम्म. हो हो, मला वाटतं तिसऱ्या चौथ्या वर्षी.
नरसिंह सरस्वती जे आहेत, दत्तात्रयांचे अवतार, त्यांनी पहिले 7 वर्ष मुखातून काहीच शब्द काढला नाही, फक्त ओम, फक्त ओम.
हम्म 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 हम्म.
आणि 7व्या वर्षी त्यांचं उपनयन झालं आणि त्यांनी डायरेक्ट वेदवाणी सुरू केली.
अरे बा,
अशी अशी उदाहरणं आहेत आपल्याकडे.
ही लीला आहे.
सामान्य माणसाच्या.
नाही आहे, नाही, सामान्य नाही.
हां.
सा ग म प नि सा सा नि प म ग म ग नि सा.
नमस्कार मंडळी, जय श्री कृष्ण. अध्यात्मविशेष पॉडकास्टचा दुसरा सीझन म्हणजेच श्रीकृष्णार्पणमस्तू हा तुम्हाला कसा वाटतोय हे जाणून घ्यायला आम्हाला खूप आवडेल. त्यासाठीच खाली कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमचे विचार जरूर नोंदवा. त्यासोबतच आपला पहिला सीझन म्हणजेच योगेश्वर श्रीकृष्ण याच्या संपूर्ण एपिसोड्सच्या सगळ्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये सापडतील. त्या तुम्ही यूट्यूब किंवा स्पॉटीफायवर जाऊन कधीही आणि कुठेही ऐकू शकता. धन्यवाद.
मराठी भाषेचं वाङ्मय हे अथांग समुद्रासारखं पसरलेलं आहे आणि त्यात श्रीकृष्णावरती लिहिलेलं जे वाङ्मय ते तर काय विचारूच नका. त्यामुळे या सगळ्याचा छोटासा एक भाग म्हणून चिंतनाच्या रूपाने आपल्यासमोर मांडायचा म्हणून Season 2 घेऊन येत आहोत. अवश्य ऐका आणि फक्त ऐकू नका, आम्हाला कमेंट्समध्ये कळवत राहा तुम्हाला कसं वाटतंय. योगेश्वर श्रीकृष्ण महाराज की जय. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव,
गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव,
गोपाल कृष्ण महाराज की जय.
गोपाल कृष्ण महाराज की जय.